मित्रांनो, मी आज अ, काळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे डेक्कन व्हॅली फार्मर प्रोड्युसर कंपनीचे अ, संचालक श्री अजय बेल्लेकर यांच्यासोबत आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर हा जो काही तुम्ही अ, एक प्रकल्प केलेला आहे, अ, दहा ड्रम थेरीचा, प्रत्येक अ, शेतकऱ्यांनी इन्स्टॉलेशन करायचं आणि त्या द्वा द्वारे अ, विषमुक्त अ, भाजीपाला उत्पादन करायचं, नाही का, शेती करायची. तर त्या संदर्भात अ, कसा तुमचा प्लॅन आहे, काय आहे ते जरा सांगा ना.
नक्कीच. आता आम्ही शेतीचा जो काही उत्पादन खर्च आहे तो आता खूपच वाढलेला आहे आणि शासनही म्हणतं शेतकऱ्याचं उत्पन्न डबल केलं पाहिजे त्या ह्याच्यामध्ये. तर आम्हाला शाश्वत शेती फाउंडेशनच्या माध्यमातून एक सोल्युशन आम्हाला भेटलं ह्या गावामधील शेतकऱ्यांसाठी आणि त्यांच्या म्हणण्यानुसार दहा ड्रमचा वापर आपण शेतीमध्ये केला तर तुमचा उत्पादन खर्च पन्नास टक्क्यांनी कमी होतो आणि ते आम्ही स्वतः ते अनुभवलेलं आहे. दहा ड्रमचा वापर आपण कंपल्सरी जे काही सभासद आहेत त्यांच्या शेतावर करत आहोत, पण ह्याच्यासाठी शासनाने आम्हाला एक पंचवीस शेतकऱ्यांसाठी पाच ड्रम आम्हाला शासनाने दिलेले आहे आणि आपण शेतकरी उत्पादक कंपनीनं स्वतः पाच ड्रम त्या शेतकऱ्यासाठी दिलेला आहे सभासदांसाठी. पण आम्ही ह्याच्यावर न थांबता शिवाजी महाराजांची जी ऐन जिन्नस कर्ज पद्धत होती पूर्वीच्या काळी की शेतीला पैसे रूपात कर्ज न देता त्यांना वस्तू रूपात कर्ज द्यायचं, आता तीच संकल्पना आम्ही वापरतोय त्या ह्याच्यामध्ये की त्या शेतकऱ्याला त्याचा उत्पादन खर्च कमी करण्यासाठी ही युनिट आपण शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून हे देतोय.
हं, हं, हं. अरे वा. हं. हं, हं. हं, हं.
आता ह्याच्यामध्ये आपण हे शासन पण प्रत्येक शेतकऱ्याच्या ह्याला हे देणार शक्य नाही याच्यामध्ये, पण आम्ही मग आमच्या पद्धतीनं काय संकल्पना केली की एका शेतकऱ्याला हे दहा ड्रमचं आपण युनिट उभं करून देतो आणि त्याला आम्ही आव्हान करतो, तू दोन महिने तीन महिने वर्षभर तुला जेव्हा पाहिजे तेवढा पिरियड घे, तुझा स्व स्वानुभव घे आणि तुझा जर शेतीचा उत्पादन खर्च कमी झाला तर तुला दिलेलं जे दहा युनिट दहा ड्रमचे युनिट आहे तू असे दोन शेतकरी दत्तक घ्यायचे.
हं, हं. बरोबर आहे.
मग त्या दोन शेतकऱ्यांच्या रूपाने आपल्याकडे साधारण वीस ड्रमचं असे दोन युनिट तयार होते आणि ते पुढचे जे काही दत्तक घेतलेले शेतकरी त्यांना सुद्धा तीच अट टाकलेली. मग हे मल्टिप्लाय पद्धतीने ही आम्ही वाढवण्याचा प्रयोग चालू आहे आणि कमीत कमी आम्ही दिवसामध्ये पूर्ण गाव म्हणजे शासनाने आम्हाला जरी सपोर्ट दिला किंवा नाही दिला पण प्रत्येक घरामध्ये हे दहा ड्रमचं आमचं युनिट जाणार आहे आणि हीच आमची संकल्पना आहे.
अ, म्हणजे असा वापर, म्हणजे अशी ह्या पद्धतीने जर आपण वापर केला तरी एक एकाने दोन, दोनाने चार, चाराने आठ असं करून आपण पूर्ण अ, गाव हे अ, एक अ, विषमुक्त आणि अ, एक चांगल्या पद्धतीने उत्पादन करायची प्रक्रिया आपण गुणवत्तापूर्ण, त्याच्यामुळं आपली जमीन सुधारेल, पाणी सुधारेल, हवा सुधारेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केमिकलचा वापर कमी झाल्यामुळं तुम शेतकऱ्याचं आणि ग्राहकाचं आरोग्य सुधारेल.
गावामध्ये हो, गुणवत्तापूर्ण उत्पादन. हो, बरोबर, नक्कीच.
तर अतिशय स्तुत्य उपक्रम आहे मित्रांनो. आणि जे जे ह्या पद्धतीनं ह्या प्रयोगामध्ये आहेत त्यांनी हा काळवाडीचा आदर्श घेतला पाहिजे. नुसतं स्वतःपुरतं न करता मी माझं मला गुण आलेला आहे ना, तर मी दुसऱ्या दोनला उभं करीन, त्यांनी दोन दोनला उभं केलं पाहिजे. याच्यावर एक अ, सलमान खानचा पिक्चर आहे, त्यांनी एकाने तीन जणांना मदत करायची असं काहीतरी एक स्टोरी त्याची, ती मला आठवते.
नाही सर, ह्या अदृश्य हाताची संकल्पना खूप ठिकाणी आम्ही पाहिली का अनेक ठिकाणी काही विद्यार्थी दत्तक घेतात आणि त्याला पदवीपर्यंत त्याचा खर्च केला जातो आणि त्याने दोन शेतकऱ्यांना अजून मुलांना दत्तक घ्यायचं, ही एक संकल्पना आहे.
हां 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 दोन मुलांना हां दत्तक घ्यायचं. हां हां
आणि आम्ही नेहमी पाहतोय ह्या ग्रामीण विकासामध्ये काम करत असताना आम्ही ग्रामविकासामध्ये पण काम करतो ना, जसं आपण एकाच वेळेस शंभर आपण पुस्तकं घेऊ शकत नाही, पण मी जर एक पुस्तक घेतले आणि असं प्रत्येकाने एक एक पुस्तक घेतलं आणि ते शेअर केलं तर ती एक चांगली संकल्पना आहे की मी शंभर पुस्तकांचा मालक होऊ शकतो एका पुस्तकात.
हां हां बरोबर आहे, बरोबर आहे.
तसंच आमची त्यालाच वेगळं रूप आहे की पाच आपण शेतकऱ्यांना घ्यायला लावतोय, पाच आपण कंपनी देते आणि तुम्ही तुमच्यापर्यंत हे तंत्रज्ञान सीमित न होता तुम्ही अजून दोन शेतकरी घेतले का त्याही शेतकऱ्यांना तो हात हातभार लागेल.
हां, कंपनी देते. हां,
म्हणजे हे हा पुढे जाईल माहीत नाही, पण खूप चांगली संकल्पना आहे आणि हे पसरवण्याचं ह्याचं ध्येय आमचं आहे विषमुक्त शेतीसाठी.
येस येस, धन्यवाद.
नमस्कार.
मला वाटतं अशा पद्धतीने जर आपण गेलो तर कुठेही हात न पसरता आपण पूर्ण अ, आपला परिसर बदलू शकतो.
हो हो.
धन्यवाद.